नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे एकवीस मे दोन हजार पंचवीस आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असा व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकारलेली तीन हजार सातशे बासष्ट क्विंटल किमान दर आहे चार हजार पन्नास कमाल दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे बासष्ट रुपये पुढील बाजार समिती आहे कारंजा जिल्हा जिल्हावासिम आवाकल्ली साडेतीन हजार क्विंटल किमान दर आहे चार हजार पन्नास कमाल दर आहे चार हजार तीनशे पंच्याऐंशी सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे नव्वद रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला आवाकल्ली तेराशे दहा क्विंटल किमान दर आहे चार हजार रुपये कमाल दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर आवाकल्ली तीनशे एकोण एकोणसाठ क्विंटल आहे तीन हजार आठशे आहे चार हजार तीनशे सोसादरा आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये